नमस्कार शेतकरी बंधूंनो, द्राक्ष बागेमध्ये शेणखताचा वापर एप्रिल छाटणीच्या अगोदर करायला हवा का, या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, जर द्राक्ष बागेचा विचार केला तर द्राक्ष बागेमध्ये गेल्या दोन ते तीन वर्षामध्ये वाढलेला उत्पादन खर्च हा खूप महत्त्वाचा आहे आणि या उत्पादन खर्चामध्ये द्राक्ष शेतीमध्ये जे काही शेणखत वापरलं जातं या शेणखतामुळे सुद्धा द्राक्ष शेतीवरती मोठ्या प्रमाणामध्ये खर्चाचा बोजा वाढत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेत शेणखत वापरावं की नाही वापरावं या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, जर आपण शेणखताचा विचार केला तर शेणखतामध्ये बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये अन्नद्रव्य कोणत्याही पिकाला चांगल्या पद्धतीने उपलब्ध होत असतात किंवा काही कारणाने जमिनीमध्ये अन्नद्रव्य जर कमी उपलब्ध असले अशा परिस्थितीमध्ये शेणखताचा वापर केल्यानंतर जमिनीतून अन्नद्रव्य सुद्धा पिकाला खूप चांगल्या पद्धतीने उपलब्ध होत असतात. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये शेणखत वापरायचं की नाही वापरायचं ही कंडिशन ठरवत असताना आपण द्राक्ष वेलीचा किंवा द्राक्ष जमिनीचा पूर्ण विचार करायला हवा. शेतकरी बांधवांनो, जर तुमची काळी कसदार जमीन असेल आणि त्यामध्ये सेंद्रिय कर्ब जर खूप चांगल्या पद्धतीचा असेल, ज्यामध्ये जमिनीचा पीएच असेल किंवा जमिनीमध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारचे क्षार आहेत यांचं प्रमाण जर कमी असेल तर अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये शेणखत न वापरताही आपण चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेऊ शकतो. पण द्राक्ष बागेमध्ये जमिनीचा वाढलेला पीएच असेल, जमिनीमध्ये वाढलेलं सोडियमचं प्रमाण असेल किंवा जमिनीच्या काही समस्या असतात ज्यामध्ये फेरसची डिफिशियन्सी मोठ्या प्रमाणामध्ये येते किंवा जे कॅल्शियम बायकार्बोनेटचं प्रमाण असेल, कॅल्शियम बायकार्बोनेटचं प्रमाण असेल किंवा कार्बोनेट असेल हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले असतील, अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये आपल्याला शेणखत वापरून चांगल्या पद्धतीचा फायदा करून घेता येतो. जर शेतकरी बांधवांनो, जर अशा परिस्थितीमध्ये जर काळ्या कसदार जमिनीमध्ये जर मातीच्या समस्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या असतील तर अशा परिस्थितीत आपली द्राक्ष बाग असेल तर निश्चितच आपण या बागेमध्ये शेणखताचा वापर करायला हवा. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, जर आपली द्राक्ष वेल ही मुरमाड जमिनीमध्ये असेल आणि मुरमाड किंवा थोडीशी वाळूसर जमिनीमध्ये असेल किंवा हलक्या जमिनीमध्ये असेल, अशा परिस्थितीमध्ये दिले जाणारं पाणी हे पटकन जिरून जात असेल किंवा झिरपून जात असेल, अशा परिस्थितीमध्ये वाढलेल्या ज्या काही द्राक्ष वेली असतात ह्या थोड्याशा वीक स्वरूपाच्या झालेल्या तुम्हाला जर दिसत असतील तर ह्या भागांना सुद्धा शेणखताचा वापर करायला हवा. शेतकरी बांधवांनो, हलक्या जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थाचं जे काही सेंद्रिय कर्बाचं जे काही प्रमाण असतं हे कमीच प्रमाणामध्ये असतं आणि ह्या बागेमध्ये शेणखत वापरून आपल्याला निश्चित चांगल्या पद्धतीचा फायदा करून घेता येतो.
शेतकरी बांधवांनो, बरेच शेतकरी द्राक्ष बागेमध्ये शेणखताचा वापर करताना तीन वर्षानंतर एकदा किंवा दोन वर्षानंतर एकदा शेणखताचा वापर करत असतात. पण शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही द्राक्ष बागेमध्ये शेणखत वापरण्याचा निर्णय घेत असाल तर अशा परिस्थितीमध्ये शेणखत वापरताना द्राक्ष वेलीची आणि आपल्या जमिनीची परिस्थिती यावरती जर निर्णय घेतला त्याचा निश्चित चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर द्राक्ष बागेमध्ये जर शेणखत वापरायचं आता ठरवलंच असेल तर ते कशा पद्धतीचं शेणखत वापरावं हे आता आपण सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, जर द्राक्ष बागेचा विचार केला तर द्राक्ष बागेमध्ये शेणखत वापरताना तीन प्रकारचं शेणखत आपल्याला सध्या मार्केटमध्ये अवेलेबल स्वरूपामध्ये आहेत. एक म्हणजे तुमचं ओलं शेणखत, दुसरं म्हणजे तुमचं गौरी झाले, गौरी टाईप असं थोडं अर्धवट कुजलेलं शेणखत, आणि तिसरं म्हणजे पातळ शेणखत. जर तुमची द्राक्ष बाग अशक्त असेल आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या बागेत थोडी सुधारणा करायची असेल तर या परिस्थितीमध्ये तुम्ही एप्रिल छाटणीच्या अगोदर ओल्या शेणखताचा वापर केला तर निश्चित त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. पण तुम्ही तुमची रेग्युलर पद्धतीने शेणखत वापरणार असाल, जर तुमची बाग सशक्त असेल, त्या बागेमध्ये शेंडा खूप चांगल्या पद्धतीचा होत असेल, अशा परिस्थितीमध्ये अर्धवट कुजलेलं किंवा गौरी शेणखत हे वापरणं सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर पातळ शेणखत आहेत. या पातळ शेणखतामध्ये बरेच शेतकरी द्राक्ष बागेमध्ये याचा वापर करत नाही, पण काही शेतकरी नाईलाज म्हणून या शेतकऱ्या शेणखताचा वापर करतात. शेतकरी बांधवांनी हे पातळ शेणखत आपल्याला पावसाळी टप्प्यामध्ये किंवा पावसाळी ज्यावेळेस जून जुलैच्या महिन्यामध्ये बऱ्याचदा अवेलेबल होत असतं. शेतकरी बांधवांनो, या शेणखतामध्ये बऱ्याचदा पाण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये असतं, पण जे काही सेंद्रिय घटक असतात याचं प्रमाण खूप कमी प्रमाणामध्ये असतं. त्यामुळे आपण जरी या शेणखताचा वापर द्राक्ष बागेमध्ये केला तर निश्चितच आपल्याला त्याचे चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला दिसून येत नाही किंवा त्याची क्वांटिटी ही आपल्याला कमी प्रमाणामध्ये द्राक्ष बागेमध्ये मिळत असते. त्यामुळे ह्या शेणखताचा वापर किंवा या शेणखताचा विचार तुम्ही द्राक्ष बागेसाठी न केलेला चांगला असू शकतो. त्यानंतर तुम्ही शेणखत जर एप्रिल छाटणीच्या वेळी किंवा खरड छाटणीच्या अगोदर वापरणार असाल तर हे कशा पद्धतीने वापरावं हे सुद्धा थोडंसं आपण समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष बागेमध्ये दोन वेलींच्या मध्ये जो काही ढोबळा आहे या ढोबळ्यामध्ये थोडासा खो खोदून घेऊन त्यामध्ये पहिल्यांदा सल्फर डस्ट किंवा सल्फर जे आहे ते अगोदर टाकावं आणि त्यानंतर वरून तुम्ही गौरी शेणखत किंवा जे अर्धवट कुजलेलं शेणखत आहे ते वापरणार असाल तर ते टाकून घ्यावं. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घ्या, जर तुम्ही एप्रिल छाटणीच्या वेळेस बाग सुधारण्यासाठी, अशक्त बाग सुधारण्यासाठी शेणखताचा वापर करणार असेल आणि अशा परिस्थितीमध्ये जर ओल्या शेणखताचा वापर करणार असेल तर हे ओलं शेणखत माती आड करू नये, ते उघड्यावरती टाकावं. कारण या ओल्या शेणखतामध्ये बऱ्याच वेळा ते कुजलेलं नसतो. ज्यावेळेस आपण ते बोधामध्ये टाकत असतो, या बोधामध्ये टाकल्यानंतर त्याची कुजण्याची प्रक्रिया सुरू होत असते आणि जो ज्यावेळी ह्या शेणखताची कुजण्याची प्रक्रिया सुरू होते अशा परिस्थितीमध्ये ह्या शेणखतातून मोठ्या प्रमाणामध्ये कार्बन डायऑक्साईड मो सोडला जात असतो. आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या ओल्या शेणखताला बोधामध्ये माती आड करता, बोधामध्ये कार्बन डायऑक्साईडचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढतं आणि अशा परिस्थितीमध्ये बोधामध्ये द्राक्षवेलीची नवीन मुळांची वाढ झालेली तुम्हाला दिसून येणार नाही. जर ज्या काही जुन्या मुळा असतील या जुन्या मुळा सुद्धा तुम्हाला कुजलेल्या स्वरूपात दिसतील. त्यामुळे ओलं शेणखत हे कधीही उघड्यावर टाकावं आणि ज्यावेळेस त्याची कुजण्याची प्रक्रिया पूर्ण सं संपेल किंवा व्यवस्थित ते कुजून जाईल त्यानंतर ते माती आड केलेलं तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष वेलीसाठी जे वापरात येणारं शेणखत आहे या संदर्भामध्ये सविस्तर माहिती घेतली आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि शेतीविषयक असेच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी या ठिकाणी तुम्हाला देत असतो. अशाच एका नव्या व्हिडिओसाठी आपण पुन्हा एकदा ह्या चॅनलवरती भेटूया. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.